रिक्षा ही तुम्हाला पिंक रिक्षा तीन लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला मिळते. दहा टक्के लाभार्थीने म्हणजे साडेसदोतीस हजार लाभार्थीनं भरायचे. पण त्याच्यात नरेंद्र मोदी साहेबांनी पण एक निर्णय घेतला भारत सरकारने. काय घेतला की जे ई रिक्षा वापरतील त्यांना पंचवीस हजाराची सबसिडी द्यायची. ती सबसिडी तुम्हाला मिळणार आहे. म्हणजे साडेसदोतीस हजारातनं पंचवीस हजार गेले. माझ्या बहिणींनो, तुम्हाला फक्त साडेबारा हजार रुपये भरायचे. पंच्याहत्तर हजार रुपये, जवळपास पाऊण लाख रुपये आदिती तटकरेचं डिपार्टमेंट म्हणजे मुख्यमंत्री, दोन्ही मुख्यमंत्री मिळून तुम्हाला देणार आहे, सरकार तुम्हाला देणार आहे. ते सबसिडी, शासनाचं अनुदान आमच्या बहिणी ई रिक्षा चालवणार आहेत म्हणून, म्हणजे पाऊण लाख ते आणि जवळपास पंचवीस हजार केंद्राचे, असे एक लाख रुपये तर तुम्हाला अनुदान मिळतंय बहिणींनो. साडेबारा हजार रुपये तुम्ही भरायचे आणि सत्तर टक्के म्हणजे दोन लाख एकसष्ट हजार रुपयेचं कर्ज ते तुम्हाला बँक आम्ही टायअप करून देणार. त्या बँकेची पाच वर्षाची परतफेड आहे. त्या पाच वर्षामध्ये साधारण दहा ते अकरा टक्के तुम्ही वेळेत परतफेड केली तर आम्ही त्यांना सांगू की आमच्या बहिणींना एक टक्का सवलत द्या, वेळेत परतफेड करतात तुम्हाला दहा टक्केच व्याज लागेल. मी देखील काहींशी बोलीन, तुम्ही काय काळजी करू नका, कारण बऱ्याचदा चांगल्या पद्धतीने रिपेमेंट झालं तर एक टक्का रिबेट दिला जातो, अनेक बँका देतात. म्हणजे तुम्हाला साडेपाच हजाराचा साधारण हप्ता येईल आणि तुम्हाला फक्त चार्जिंग करायचं, पेट्रोल भरायचं नाही, डिझेल भरायचं नाही, पाण्याचाही संबंध नाही, काहीच भरायचं नाही, नुसतं व्यवस्थित ठेवायचं आहे. आणि पाच वर्ष ही कंपनी तिचा मेंटेनन्स करणार.